राज ठाकरेच्या ताफ्यासमोर शिवसैनिक झाले आक्रमक. मनसे अध्यक्ष राज ठाकरे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे बीडमध्ये दाखल झाले. ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये मोठा राडा झालाय. जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती. याच दरम्यान राज ठाकरे दाखल होताच त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासमोर हा राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, त्यामुळेच हा राडा झालाय. दरम्यान या दोन्ही गटात तणाव निर्माण झाला असून पोलीस यंत्रणा ऍक्टिव्ह झाली आहे. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
बोला.
नाही, ते डिपार्टमेंटचे लोक धरीत होते ना, डिपार्टमेंटचे लोक.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, बोल ना.
डिपार्ट डिपार्टमेंटचे लोक, राज ठाकरेचे बॉडीगार्ड.
बरं, काय मागणी काय करताय?
राज ठाकरे सुपारीखोर, चले जाओ. अमित शहा, मोदीजी लोकसभेला हे सुपारी घेऊन आलेत.
कोणतं आंदोलन केलं नेमकं? आंदोलन काय केलं तुम्ही?
आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला. यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये. यांनी एकदा सुपारीखोर यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले. तर एवढं आमचं जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे. आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चालून वापस जायला पाहिजे.
एक मराठा, एक मराठा.